नमस्कार, Maza Maharashtra न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्यासोबत अ, सामाजिक कार्यकर्ता तथा नगरसेवक शेख जाकीर शेख सगीर आपल्यासोबत माझा महाराष्ट्राच्या कार्यालयात आलेले आहेत. अनेक दिवसापासून अ, हजरत टिपू सुलतान रोडवरील सर्वे नंबर एकशे पंचवीस, एकशे सत्तावीस व एकशे एकोणतीस हा जमिनाचा वाद सुरू होता. आता ते थेट औरंगाबाद हायकोर्ट न्यायालयात पोहोचलेलं आहेत. आपल्यासोबत जाकीरभाई आहेत, त्यांच्याशी विचारणार. ते सुद्धा अ, औरंगाबाद हायकोर्टामध्ये पार्टी बनलेले आहेत आणि त्याच्यात पुढील काय होणार आहे ते आपण दाखवणार आहे.
मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे अ, व्यास यांनी एक पिटिशन दाखल केली होती, जे की दोन हजार एकवीसमध्ये दाखल केली होती. याचं पिटिशन क्रमांक आहे सत्तेचाळीस झिरो सहा, ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की एक सर्वे नंबर एकशे पंचवीस, एकशे सत्तावीस, एकशे एकोणतीस त्यांची जाती मालकी जागा आहे. त्या जागेवर न नांदेड वाघाळा महानगरपालिकेने आरक्षण टाकलेलं आहे, ज्यामध्ये त्या जागेमध्ये प्लेग्राऊंड, खेळाचे मैदान, कब्रस्तान इतर आरक्षण टाकलेलं आहे, परंतु त्यांना त्याचा मोबदला मिळाला नाही असं त्यांची पिटिशन होते. मग त्या दहा वर्षानंतर त्यांना मोबदला मिळाला नाही या कारणाने त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. उच्च न्यायालयाने दोन हजार एकवीसमध्ये त्यांना आदेश दिला शासनाला की यांची जागावर आरक्षण तुम्ही एक वर्ष थांबून ते आरक्षण रद्द करण्यात यावे. त्या त्यानंतर त्यांनी काय केलं की तो आरक्षण रद्द झाल्यावर शासनाने त्या आरक्षण रद्द केला. आरक्षणचा मुद्दा आणि हा जमिनीचा प्रकार हा दूर दूर संबंध नाही. उच्च न्यायालयाचं आम्ही स्वागत करतो त्या आदेशाचे. परत उच्च न्यायालयाने जे आदेश पारित केलं सेकंड वेळेस त्यांचं पण आम्ही स्वागत करतो. परंतु त्या जागेवर एकशे पंचवीस आणि एकशे सत्तावीस, एकशे एकोणतीस ही सदरील गट एकशे पंचवीस हा संरक्षित कुळ आहे. संरक्षित कुळ एकोणीसशे पन्नासमध्ये जो कायदा लागू झालेला त्या कायद्या अंतर्गत येते. जोपर्यंत संरक्षित कुळवर मध्ये शासनाचा एकोणचाळीस ई प्रमाणे अपर जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, प्राधिकार जे अधिकारी आहेत, तहसीलदार यांची जोपर्यंत परवानगी घेत नाही तोपर्यंत त्याची आपण मालमत्ता विक्री करत नाही, हस्तांतरित करू शकत नाही. आणि जे दोन गट आहे, एक सर्वे नंबर एकशे सत्तावीस आणि एकशे एकोणतीस, ते सरळ सरळ मदसमास आहे, इनामी जमीन आहे आणि शासनाने त्याचे वेगवेगळे निर्णय नियम काढलेले आहेत, त्याचा नजराणा भरण्यासाठी आदेशित केले आहेत, त्याप्रमाणे ते होईल. परंतु आपण ते पाहतो की त्यांनी सेकंड पिटिशन मी ज्या त्यामध्ये मी तक्रार दिली, अपर जिल्हाधिकारी यांच्या मा तक्रार दिली, त्यांनी तक्रारीच्या अनुषंगाने आढावा घेऊन त्याच्यावर इष्ट म्हणता येणार नाही त्याला आप त्या असे आदेश पारित केले की सदरील सर्वे नंबर एकशे पंचवीस, सत्तावीस आणि एकोणतीसमध्ये जोपर्यंत पूर्णतः चौकशी होत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारचा खरेदी विक्री व्यवहार करण्यात येऊ नये असं सांगितलेलं आहे. आणि उच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान कुठे पण झालेला नाही.
मग त्या दरम्यान त्यांच्या आदेशाचे पत्र घेऊन सदरील व्यास ही व्यास कुटुंब हे उच्च न्यायालयात त्यांनी धाव घेतली. उच्च न्यायालयामध्ये त्यांनी मा मला पार्टी केली नाही. जर माझं त्या माझ्या अर्जावरून माझ्या तक्रारीवरून जर इष्ट भेटत असेल, अप्पर साहेब जर इष्ट देत असेल, त्यांचं काम होतं मला पार्टी करायचं. जर मी चुकीचा असतो तर मला पार्टी केली काय सहजी करायला पाहिजे. त्यांनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली. त्या उच्च न्यायालयाचे पिटिशन क्रमांक आहे त्यांचं सत्तर बासष्ट दोन हजार पंचवीस, ज्यामध्ये उच्च न्यायालयाच्या आदेशामध्ये असा उल्लेख आहे की अप्पर जिल्हाधिकारींनी आमचा आदेशाचा अवमान केलेला आहे. म्हणजे आमच्या आदेशाचं अवमान करता हा न ऐकता त्यांच्या त्यांना संधी न देता आदेश पारित केलेला आहे. असं काही घटना तिथे घाल झालेली नाही. त्या व्यास कुटुंबाला आम्ही प्रत्यक्ष नोटीस पाठवलेले आहेत जिल्हाधिकारी साहेबांना, दैनिक प्रजावाणीमध्ये त्यांची जाहिरात दिलेली आहे. असे असताना त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. उच्च न्यायालयाने या प्रकरणामध्ये कोणत्या प्रकारचा अप्पर जिल्हाधिकारी यांचा आदेश अमान्य केलेला नाही, रद्द केलेला नाही, त्याला स्थगिती दिलेली नाही. फक्त त्यांना एवढं सांगितलेलं आहे की तुम्ही असं असं काम केलेलं आहे ते स्वतः हजर व्हा. आणि त्यामध्ये मला दूरदूरपर्यंत पार्टी केलेली नव्हती. जर मला पार्टी केरा के केली असती तर मग मी मी म्हणजे मी चुकीचा ठरला असतो ना. मी मी कोर्टात सांगितलं असतं माझ्या बाब. असं न करता मला जेव्हा कळालं, त्यांच्या एक वकिलामार्फत कळालं की बाबा पिटिशन दाखल केली, मग त्यानुसार मी काल सव्वीस तारखे रोजी जाऊन ते उच्च न्यायालयामध्ये चौसष्ट बा ब्याण्णव दोन हजार पंचवीस ही पिटिशन क्रमांकानुसार पिटिशन दाखल केलेली आहे आणि सर्वांना मी पार्टी केलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी ॲड झालेलो. आज रोजी ती हेरिंग होती पण अनाधाने ते नंबर आलेला नाही. भविष्यात येईल, आज ना उद्या. परंतु इनामी आणि म संरक्षित कुळ हा वेगळा वेगळा भाग आहे. असं मत नाही की उच्च न्यायालयाने सौर उच्च न्यायालयाने जे आरक्षण उठवलेलं आहे, उच्च न्यायालयाच्या निदर्शन आणून द्यावं लागते की सदरी जमीन इना इनामी आहे, संरक्षित कुळची आहे. या लोकांनी त्या जमिनीचा मोबदला न भरता, नजराणा न भरता परस्पर नावावर केलेली आहे. आपण सर्वे नंबर एकशे पंचवीसमध्ये जर पाहिला त्याच्यामध्ये फेरफार नंबर चारशे सव्वीस आहे आणि तोच चारशे सव्वीस नंबर स स एकशे सत्ता सत्तावीसला पण लावलेला आहे. याचा अर्थ दोन्ही फेर एकच आहेत, म्हणजे खोटे फेर लावलेले आहे. आणि एक आज मी न्यूज पाहिली, एक M C N news Urdu एक आहे, ज्याला मला वाटतं पत्रकाराला काय अनुभव नाही, नवीन नवीन पत्रकार झाला असं वाटतं त्या त्या बोलण्यावरून. त्याला एवढं माहीत नाही, त्या पिटिशनमध्ये माझं नावच नाही. त्यांनी पिटिशन नाव असलं तर वेगळी गोष्ट, नावच नाही. मी मी स्वतः जाऊन तिथे अपेअर झालेलो, नवीन पिटिशन लावलेली. तो पत्रकार म्हणतो की इनामी जमीन, त्याला हे माहीत नाही तो जमीन कोणती आहे. तो एकशे पंचवीसला म्हणतो की एकशे इनामी आहे. त्या त्या महान पत्रकाराला एवढं पिटिशन वाचली पाहिजे त्या महान पत्रकाराला. माझं त्या पत्रकार बाबतीत मत मत नाही, पण त्यांनी त्या प पिटिशनची जानकारी घेतली पाहिजे, याच्यामध्ये घडलं काय. सांगते शेख जाकीर कॉर्पोरेटर अर्धापूर यांनी खोटी तक्रार दिली. अरे बाबा, खोटी तक्रार दिली असती तर मला तिथं पार्टी केली असतं ना. मला पार्टी केली नाही याचा अर्थ त्यांना भीती आहे कुठेतरी. आज रोजी मी पार्टी झालेलो ऑलरेडी, उच्च न्यायालयाच्या निदर्शनात पत्र येईल माझं, माझं जे मी मागणी केली ते उच्च येईल आणि शासनाचा महसूल बुडालेला आहे. आमचं मागणं हे आहे.
माझ्यासोबत हे, हे जे आपण आज बातमी बघितलेलं आहे एम सी एन उर्दू न्यूजची, ज्या पद्धतीने ते इनामी जमीन म्हणतात सर्वांना, त्याला माहीत नसतील मग ते आपलं नाव घेतलं आणि का- याच्या अगोदरही परजावानी पेपरमध्ये बातमी आली, आपण रिट पिटिशन त्याची बघितलं औरंगाबादची, त्याच्यात तुमचं नाव नाही, यांना केलं तर याच्यावर काय आपण कारवाई करणार?
पत्रकारांचं काम आहे सत्यता छापायचं, सत्यता लोकांपुढे आणायची. पण असे काही असतात बिनबुडाचे पत्रकार ज्यांना काही कायद्याचं नॉलेज नसते, काय नसते, त्यांनी काय वाचलं नाही, त्या अनाधाने बातमी टाकलेली आहे. परंतु तो एम सी एन उर्दू न्यूजच्या विरोधात आम्ही न्यायालयात जात आहोत. माझ्या विधितज्ञामार्फत मी त्यांना एक आज रोजी या नोटीस पण जारी केली, लवकर त्यांच्याकडे येईल, न्यायालयात होईल की बाबा जा शेख जाकीर यांनी खोटी फिर्याद दिली, चुकी दिली, न्यायालयात कळेल.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. एम एस सी I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.